राज्य प्रशासनामध्ये सुधारणा आणि ई-गव्हर्नन्सच्या अंमलबजावणीसाठी सरकार विविध स्तरावर अधिकाऱ्यांच्या कार्यशाळा घेत आहेत. याचाच एक भाग म्हणून आज पुण्यामध्ये यशदा इथं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीत महानगरपालिका आयुक्त आणि नगर परिषदांचे मुख्याधिकारी यांच्या निवासी कार्यशाळेचं उद्घाटन झालं. अधिकाऱ्यांच्या अपेक्षा आणि कामातल्या अडचणी आपण स्वतः जाणून घेतो आणि सरकारच्या अपेक्षाही त्यांना सांगतो, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. सरकार म्हणून तात्पुरतं काम न होता संस्थात्मक काम व्हायला हवं. अधिकारी आणि कर्मचारी पदावरून गेल्यानंतरही व्यवस्था कायम राहायला हवी, असा आमचा प्रयत्न आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. रत्नागिरी जिल्ह्यातल्या मंडणगड तालुक्यातल्या टाकेडे गावामध्ये एका खाजगी संस्थेनं उभारलेल्या मिलन वृद्धाश्रमाचं उद्घाटन आज मुख्यमंत्र्यांनी केलं.